हॅलो फ्रेंड्स, मी अर्चना तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे आपल्या चॅनलवर, म्हणजेच अर्चना लिमसे या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्राची खासियत असलेला, महाराष्ट्रातील सर्वात जास्त बनवला जाणारा पदार्थ म्हणजेच पिठलं. हा पदार्थ तसा साधा आणि सोपाच आहे, पण प्रोटीन आणि फायबरने परिपूर्ण आहे. या पदार्थाला जागोजागी वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. काही ठिकाणी पिठले म्हणतात, तर काही ठिकाणी झुणका देखील म्हणतात आणि काही ठिकाणी बेसन देखील म्हणतात, पण आमच्या इथे याला पिठलंच म्हणतात. तुमच्या इथे याला काय म्हणतात हे कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, या रेसिपीकरता लागणारं साहित्य: बेसन पीठ, एक उभा चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, ठेचून घेतलेला लसूण, हळद, जिरे आणि मोहरी, चवीप्रमाणे मीठ. चला तर आपण कढई तापायला ठेवूया, त्यात तेल घालून घेऊया. तेल छान तापल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यात आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे पण छान असे व्यवस्थित तडतडून द्यायचे आहेत. त्यानंतर आपण त्यात घालणार आहोत ठेचलेला लसूण. लसूण हा आपल्याला छान असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतायचा आहे. लसूण हा मस्त परतला गेला की त्यात आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता छान परतला गेला की तुमच्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. जसे तुम्हाला तिखट आवडते त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घालू शकता, पण पिठलं हे नेहमी झणझणीत छान लागते. त्यानंतर घातलेली हिरवी मिरची आपण छान परतून घेणार आहोत. ती परतली गेली की त्यात आपण कांदा घालणार आहोत. कांदा हा व्यवस्थित सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपल्याला मंद आचेवर छान परतून घ्यायचा आहे. तर कांदा हा छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर त्यात आपल्याला घालायची आहे पाव चमचा हळद. हळद घालून हे मिश्रण छान परतून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण छान परतल्यानंतर त्यात आपण घालणार आहोत गरम पाणी. पाणी हे गरमच घालायचं आहे. पाणी गरम घातल्याने काय होते, आपली कोणतीही भाजी असो ती पटकन होते. तर आपण पाणी घालून घेऊया. पाणी घालून झाल्यानंतर त्याला एक उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतर त्यात आपण थोडे थोडे करून बेसनपीठ घालणार आहोत. एका हाताने बेसनपीठ घालायचे आहे आणि एका हाताने त्याला असे छान प्रकारे त्याला मिक्स करून घ्यायचे आहे.
आणि हे पटपट प्रोसेस करायचे आहे. गॅस फ्लेम आपल्याला स्लो करायचे आहे, फास्ट गॅसवर करायचे नाही. थोडे थोडे करून बेसन पीठ ॲड करून ते आपल्याला असे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्याला असे छान आणि या मिश्रणाला सारखे आपल्याला असे एकजीव होईपर्यंत हलवत राहायचं आहे. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, कारण की त्याच्या गाठी बनता कामा नयेत. तर असे हे छान प्रकारे आपले पिठले बनून तयार आहे. तुम्ही थिकनेस पण बघू शकता, थिकनेस पण किती मस्त व्यवस्थित झालेला आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त असं पातळही नाही, असं मस्त दरदरीत झालेलं आहे. तर आता मी एका बोलमध्ये काढून घेत आहे. तर आपले पिठले आता इथे तयार झालेले आहे. महाराष्ट्राची खासियत असलेले महाराष्ट्रीयन पिठले हे आपले बनवून तयार झालेले आहे आणि त्याला मी आता कोथिंबीरने असं सजवून देखील घेतलेलं आहे. तर असे हे महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवलेले पिठले खाण्यासाठी खूप खमंग आणि चविष्ट लागते. जर तुम्ही ह्याच्यावर 2 चमचे कच्चे तेल घालून ज्वारीच्या भाकरीसोबत खाल तर याची चव तुम्हाला अप्रतिम लागणार आहे फ्रेंड्स. तर असे हे महाराष्ट्रीयन पद्धतीचे पिठले आपले बनवून तयार झालेले आहे आणि आपले ताट देखील सजवून झालेले आहे. तर अशी खमंग झटपट होणारी रेसिपी तुम्हा सर्वांना कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि अशीच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.